कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचा नागरिकांना कितपत धोका? भारतात कोरोनाच्या नव्या व्हेरियंटनं धुमाकूळ घातलाय. कोरोना पुन्हा आल्याची धास्ती नागरिकांनी घेतली आहे. विशेषतः केरळमध्ये कोरोनाचे सर्वाधिक रुग्ण आढळून येत आहेत. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये कोरोनाचे रुग्ण आढळत आहेत. याबाबत भारतात आरोग्य यंत्रणेकडून आवश्यक ती खबरदारी घेतली जाते. या संकटाचा सामना करण्यासाठी प्रशासनाला योग्य त्या सूचना देण्यात आल्यात. याबाबत जागतिक आरोग्य संघटनेने काही सूचना जारी केल्यात. आरोग्य कर्मचाऱ्यांनी मास्क वापरणे आवश्यक आहे. तसेच कोरोना पॉझिटिव्ह रुग्णावर पीपीई किट घालून उपचार करावे. याशिवाय गर्दीच्या ठिकाणी मास्क घालावे आणि इतरांपासून सुरक्षित अंतर ठेवावे असं आवाहन करण्यात आलंय. कोरोनाच्या जे एन वन नावाचा नवा व्हेरियंट वेगाने पसरतोय. मात्र याबाबत जागतिक आरोग्य संघटनेने एक दिलासादायक अपडेट दिलाय. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचा नागरिकांना मोठा धोका नाही, कारण आतापर्यंत सापडलेल्या रुग्णांची परिस्थिती पाहता हा नवा व्हेरियंट आरोग्यासाठी धोकादायक नाही. सध्याची लस प्रभावी असून ती लस या नव्या व्हेरियंटच्या धोक्यापासून वाचवते, अशी सुखद बातमी जागतिक आरोग्य संघटनेने सांगितले.